जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. नवरात्रीच्या या पावन दिवसांमध्ये कन्यापूजन कितव्या दिवशी करावं, ते कसं करावं हे सविस्तरपणे दाखवा अशी काही कमेंट आपल्याला येत होती. या कमेंटच्या दर्शकांचा आग्रहास्तव आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज मी या ठिकाणी कन्यापूजनाचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी माझ्या आजूबाजूला एकूण पाच कन्यांना ज्या सर्व वयोस्तरातील आहे त्यांना आपण बसवून घेतलेलं आहे आणि त्यांचंच कन्यापूजन या ठिकाणी आता आपण दाखवणार आहोत. मुळामध्ये कन्यापूजन कितव्या माळेला करावं असं काही ठरलेलं नाही. नवरात्राच्या नवही दिवसांमध्ये कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालतं किंवा ते करावं असं शास्त्र सांगतं, परंतु आपल्याला ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण नवरात्रीच्या कुठल्याही एका माळेला जरी कन्यापूजन केलं तरी चालतं. त्यातल्या त्यात ललिता पंचमी म्हणजेच पाचवी माळ, सप्तमी म्हणजे सातवी माळ, अष्टमी आणि नवमी या चार तिथींना अधिक महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे पाचव्या माळेला, सातवीला, अष्टमीला किंवा नवमीला या चार दिवसापैकी कुठलाही एक दिवस बघून आपण आपल्या ऐपतीप्रमाणे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, पंधरा किंवा एकवीस जेवढ्या संख्येने आपल्याला कुमारिका उपलब्ध होतील त्या संख्येमध्ये त्या कुमारिकांचं पूजन करू शकतो किंवा करावं. वयोमर्यादा काही आहे का की या वयाचीच मुलगी पाहिजे? तर हो, धर्मशास्त्रानुसार बारा वर्षापेक्षा अधिक प्रौढ मुलगी कुमारिका म्हणून त्या ठिकाणी जेवायला घालू नये किंवा थोडक्यामध्ये ज्या मुलीला मासिक धर्म प्राप्त झालेला नाही अशा लहान वयातील मुलीला जेवू घालावं असं आपल्याला त्या ठिकाणी शास्त्र दिसतं. परंतु सध्या बारा वर्षाच्या खालील मुली मिळतील नाही मिळतील, त्यामुळे आपण अविवाहित कुठलीही मुलगी मग ती कितीही वर्षाची असो तिला त्या ठिकाणी पूजलं तरी सुद्धा चालतं किंवा पूजावं, कारण जी वेळ येईल तिला निभावून न्यावं. तर या ठिकाणी आता आपण सविस्तरपणे या मुलींचं पूजन माझ्या पद्धतीनुसार मी दाखवतो. प्रत्येक घराची, पूजकाची आणि त्यांच्या कन्यापूजनाची रीत आणि पद्धत वेगवेगळी असू शकते, पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने कन्यापूजन कसं करावं हे आता आपण सविस्तरपणे बघूयात. या ठिकाणी सर्वात प्रथम कुमारिकेच्या पायावरती पाणी घालून घेऊया. काही जण पळीने पाणी घालतात, पण मला ही पद्धत आवडत नाही. माझ्या मते हातानेच ते पाद प्रक्षालन झालं पाहिजे, म्हणजे पाय धुतले गेले पाहिजे. त्यानंतर ते रुमालाने कोरडे करावे. इथे या ठिकाणी ते माझ्या पत्नीने स्वतःच्या पदराने कोरडे केलेले आहे. पायाच्या अंगठ्यांना हळद आणि कुंकवाचा मान द्यावा. हळद आणि कुंकवाचा मान देऊन झाला की थोड्याशा अक्षदासुद्धा त्या पायावरती अर्पण कराव्या आणि कुमारिकेला हळद आणि कुंकू कपाळाला लावून घ्यावं.
आणि जगदंबा स्वरूप मानून त्या कन्येचं पूजन सुद्धा करावं. यानंतर त्या मुलीच्या पायाखालचं ताट बाजूला घेऊया, तिला मांडी घालून बसायला सांगूया आणि आपण त्याच मुलीच्या आता शरीरावरती ओढणी किंवा एखादा पदर त्याचं पांघरून घालूया. तुम्ही ब्लाऊजचा पीस हातात देऊ शकता, पण या ठिकाणी मी चुनरी घेतलेली आहे, तर ती चुनरी आपण देवीचं स्वरूप मानून या मुलीला ओढूया. चुनरीचा अर्थातच ओढणीचा पदर देऊन झाल्याच्या नंतर आपण त्या मुलीला गजरा सुद्धा टाकूया. हल्लीच्या मुलींना गजरे वगैरे लावायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे आम्ही हातामध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर आपण त्या मुलीच्या हातावरती प्रसाद म्हणून एक लाडू ठेवत आहोत. प्रसाद म्हणून तिला भक्षण करण्यासाठी लाडू दिला आहे. जेवण सुद्धा देणारच आहोत, परंतु एक औपचारिकता म्हणून सध्याचा लाडू दिलेला आहे. यानंतर त्या मुलीच्या हातामध्ये दक्षिणा देऊन त्या मुलीला मनोभावे नमस्कार करूया. असंच पूजन सर्व मुलींचं त्या ठिकाणी आपण करवून घेऊया. या ठिकाणी कुमारिकेसाठी आपण ताट वाढून घेतला आहे. पुरणपोळी, कुरडई, पापड, भजे, खीर, कढी, आमटी, वडा अशा सर्व हा पंचपक्वान्नाचा नैवेद्य आहे. आणि याबरोबरच ताटामध्ये विडा सुद्धा ठेवलेला आहे. कुमारिकेला विडा सुद्धा द्यावा. हल्ली मुलींना विडा आवडत नाही, तर त्यांनी तो घरी नेऊन त्यांच्या आई वडिलांना दिला तरी सुद्धा चालतो. आणि एक घास आपण मुलीला प्रथम भरवूया, तर या ठिकाणी खिरीचा घास आपण कुमारिकेला भरवून घेऊया आपल्या हाताने. आता बाकीचं त्यांचं जेवण त्यांना आपण करू देऊयात. अशाच पद्धतीनुसार सर्व मुलींचं सुद्धा या ठिकाणी पूजन आणि हे होईल, परंतु या ठिकाणी एका मुलीचं पूजन सविस्तरपणे आम्ही दाखवलं. आता ताटामध्ये जर कोणाच्याने पुरणपोळी करणं होत नसेल तर खीरपुरी सुद्धा चालते, शिरा, चण्याची हुसळ आणि पुरी सुद्धा चालते. कोणाच्याने काहीच होत नसेल तर साधी मिठाई देऊन सुद्धा कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालेल. जसं सुरुवातीला आम्ही लाडू दिले ना हातामध्ये, ते यासाठीच दिले की ज्यांच्या ज्याने वृद्ध असतील, स्वयंपाक करणं होत नाही किंवा नवरात्राचे उपवास आहे त्यामुळे स्वयंपाक कसा करायचा, अशाने एक एक लाडू दिला तरी सुद्धा पुरेसा आहे. परंतु दक्षिणा, विडा, का डोक्यामध्ये फुलांची वेणी अर्थातच गजरा आणि त्यांचे पाद्यपूजन हे सर्व उपचार सोयीस्कर पद्धतीनुसार आपण केले पाहिजे. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल आणि आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तशाच निरनिराळ्या आणि छान छान माहितींसाठी. आपल्या जगदंबा देवी संस्थान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. जय जगदंब, नमो आदेश.